दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड इथं एका 20 वर्षीय तरुणानं लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड इथं एका 20 वर्षीय तरुणानं लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चंद्रकांत लक्ष्मण बिराजदार, वय 20, राहणार संजवाड, मूळ गाव अक्कलकोट तालुक्यातील गोंगरेगाव असं या तरुणाचं नाव असून त्याच्या आत्महत्येमुळं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रकांत बिराजदार हा 3 दिवसांपूर्वी आपल्या घरातून निघून गेला होता. घरच्यांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला, परंतु तो कुठंच सापडला नाही. अखेरीस 3 दिवसानंतर त्याचा मृतदेह त्यांच्याच आजोबाच्या सिद्धप्पा वडरे गुरुजी यांच्या शेतातील एका लिंबाच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच मंद्रुप पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी मंद्रुप येथील शासकीय रुग्णालयात पाठवला. चंद्रकांतनं आत्महत्या का केली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पुढील तपास मंद्रुप पोलीस करत आहेत. चंद्रकांतच्या अकाली निधनामुळं गावात शोककळा पसरली आहे.